हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Contingent. कंटिंजंटचा मराठीत अर्थ तुकडी, पथक, मोठ्या फौजेचा भाग असणारा लष्करी दलाचा गट, फौजेची तुकडी, शक्य पण निश्चित नाही असा, दुसऱ्या कशावर तरी अवलंबून असलेला किंवा आनुषंगिक होत आहे. कंटिंजंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Have the Indian contingent arrived yet? दुसरा वाक्य आहे, A large contingent of troops was dispatched. तिसरा वाक्य आहे, Our success is contingent on your support. चौथा वाक्य आहे, The largest contingent was from the United States.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.